Gathers टाकायचे आहे. तर माझा माझी ही जी ही प्रिल आहे पूर्ण पंधरा मीटर आहे म्हणजे नेट, तर या पंधरा मीटरच्या नेटला आपल्याला तीन मीटरमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे, म्हणजेच आपल्याला जवळजवळ गेदर्स करायचे आहे. तुम्ही त्याला प्लीट्स देखील म्हणू शकता. आणि आपला फ्रॉकचा पॅटर्न जो आहे त्याच्या मेन जी वर्कची नेट आहे त्याच्यावरती आपले हे गेदर्स लागले. तर आपला आपल्याला जे आहे एक इंच किंवा पॉईंट सेवन्टी फाईव्ह एवढं आपल्याला कापड घ्यायचं आहे नेटचा आणि त्यानंतर आपल्याला शिलाई लावायची आहे. वरच्या बाजूला आपल्याला तेवढं उघडं ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला करायचं आहे. ही नेट अशी घ्यायची, जवळ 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 अशा पद्धतीने कापड सरकवायचा. मार्केटमध्ये गेदर्स करायचं फूट देखील मिळतं, तुम्ही ते देखील यूज करू शकता. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण जी आपली ही आहे नेट त्याला गेदर्स टाकायची आहे. सुरुवातीला जर तुम्ही नवीन असाल तर गेदर्स करायला वेळ लागतो, म्हणजेच डिफिकल्ट होणार, थोडं हार्ड राहणार, पण तरीसुद्धा ट्राय करा, चुकणार तर काहीच नाही. आपण ह्या गेदर्स जे आहे ते ऑर्गॅन्झाच्या कापडमध्ये वगैरे जर टाकलं तर तो पार्ट आपला जास्त फुगवून दिसणार. यासाठीच मी तुम्हाला इथे ऑर्गॅन्झाचं फॅब्रिक घ्यायला नाही सांगितलं, कॉटनचं सांगितलं, सॉरी नेटचं सांगितलेलं. अशाच पद्धतीने आधी असे असे जवळ प्लेट्स करून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला नंतर स्टिच टाकायची. इथे काही असं पर्टिक्युलर एवढंच आतमध्ये गेल्या पाहिजे असं नाही आहे, कमी जास्त हे होतं. इथे बघू शकता अशा प्रकारे गेदर्स टाकायचे संपूर्ण नेटचे. कोणत्याही फ्रॉकला जेवढी जास्त नेट यूज होईल तेवढा चांगला आपला फ्रॉक दिसतो. आणि याला आपण can can लावणार नाही आहोत, तर तुम्ही याचा फायनल लुक बघालच की आपला फायनल लुक कसं होईल ते.